तुझ्या डोळ्यात आहे ना मला अख्ख्या भारताचं पर्यटन दिसत आहे बघ.
हम्म. हा,
ताजमहल, गेट ऑफ इंडिया, गा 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 सगळं.
तुमचं घर दिसतंय का बघा बरं.
नाही नाही, माय बायको दिसती, माय बायको दिसती डोळ्यात.
हा काय? हा,
हायला आताच येईन मगच येईन का. पहिला ना लांडग्यासारखा असा कवळीत घेतो, कट्टा मिठे मारितो, हळूहळू हळू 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 पायापासून वर येतो, चोळीत चोळीत साडी फेकून देतो आणि गपकन मेन गाभ्यात हात घालतो. फक्त आले पाहिजे रे लवकर. उन्हानं फार लाई लाई झाली. काय बावा टाकत एवढा उशीर असतोय वय. हा आईला या काढा साडी लवकर, डोक्यावरची साडी खाली घ्या.
एवढा उशीर काय इथं? हा, डोक्यावरची कुणी बघू नाही ओळखू नाही म्हणून घेतली मी.
असं आहे का?
हा
पण चार लोकांनी बघितलं एखाद्याने काय वाटेल त्याला, असं लपून लपून चालू, त्याला 101% वाटेल यांचं काहीतरी काळा बाजार चाललाय.
असं वय, काढली बस का?
मग हां मग आईला तुमचं आहे ना, तुमचा लईच भारी दिसत आहे बा.
हा काय
गळ्यातलं काय गळ्यातलं उठून दिसत आहे
का हो?
का? म्हणजे मी काय म्हणतोय,
तुमची एवढी बायको फॅन्शी बेन्शी राहते आणि तरी तुम्हाला ती आवडत नाही, मी कसं काय आवडते?
हा कसं असते माहिती आहे तुम्हाला, एकाच विहिरीतलं पाणी उपसू उपसू मोटर बी कटाळते हो.
हा,
म्हणजे नाही कळलं का? अहो एकाच चुलीवरची सारखी एकच भाजी खात्यात चव काय हो, चव काय, जरा जिभेला चव वेगळी पाहिजे. आलं का?
ही का जिभेची चव आहे वय?
हा म्हणजे म्हणजे कसं होतं, मनात आहे ना, मनात प्रेम पाहिजे, प्रेम.
हा
बायको म्हणजे नुसतं आमचा रडगाडा असं नाही का, रोड रोलर आहे.
हा का?
हा म्हणजे काय तुम्हाला हा दगड दगड, त्याला काही भावना नाही का फिलिंग नाही.
अगं बाई,
काय एकदा लाठ्या पडला का पडला.
अगं बाई,
तू काय सांगू तुम्हाला, रातचं माई हे मी लग्नाच्या आधी चांगली तब्येत ताजा तवाना होतो.
म्हणून वय
लग्न झाल्यापासून ही माया भोकाडी पडून पडून पर माई बघा ना चिपकुळी झालेली, कापड धुयाची चिपकुळी. हा कोणी यानं उघडून जा.
असं वय. मी तुम्हाला जाडजूड करते खायला प्यायला घालून जरा.
हा स्वतः स्वतः हो आधी जाडजूड. म्हणजे मला मला
तुमचं एक काय हो, असं चांगलं दिसत नाही का?
बरं गाड्या बिड्या यायच्या आधी, कोणी यायच्या आधी ना लवकर चला आतमध्ये.
हा हा चला, मी विसरलेच होते हो.
हा नाहीतर ना इथं आपली चपकुळी होईल.
डोकं.
हा मी काय म्हणतो, आतमध्ये ना झाडा झुडपात चला लवकर, शिंदाडात जायचं.
हा चला ना लवकर मग. इकडं जायचं?
हा ते शेंबाड्यात जाऊ, चला लवकर.
अगं बाई बाई बाई, चला लवकर मग.
तुम्ही या ना पुढे.
मी जाऊ?
हा हा लवकर ऐक.
बरं ठीक आहे, या.
आता कसा डाव टाकतो बघ, त्या बाईला कवळीतच घेतो. सुगंध.
बस लवकर इथं. हे बघ, ह्या आड बाजूला ह्या खोसपाटात कुणीच येत नाही बघ, आणि जो येतो ना त्याला लईच कंडे असं समजायचं. हा, आणि तुला काय कमी होय?
म्हणजे तुम्हाला लईच आहे का नाही? राहू दे. अहो पण हे कुठं आणलंय, पर किती टोचतंय.
अगं अगं ह्याला शांबाडा म्हणतात, शांबाडा शांबाडा.
काय? हा सर्दी झाली का तुम्हाला आता?
हा मग तू येडी का काय? तू ना नाहीतरी ना लग्न झाल्यापासून थोडी बावटच झालेली आहे. हा,
असं का म्हणताय बरं?
आणि मग काय म्हणतोय म्हणजे मी काय म्हणतोय, तेवढं चुटकून चुटकं आणून मोकळं होऊन जाऊ ना. हा
एक मिनिट तरी झालं का आपण इथं येऊन?
झालो का मी आलोय कायसाठी? हा, मी एवढा सारखा नाही गारीसारखा तू या घरापाशी गिरक्या घेतोय गिरक्या घेतोय आणि तुला काय माहिती ध्यानातच येईना. हा, मागाशी एवढा रोडवर किती वेळ थांबलो,
तुम्ही ना घरी फिरत नका जाऊ बरं.
घरी नको फिरत जाऊ.
मग इथं माझा नवऱ्याने बघितलं मग काहीच करू मी सांगा बरं?
बर, या असं
हा मग देते ना हाकलून मला आणि जाईन मी माझ्या आईच्या गावात.
हा का त्या आईच्या गावात तुला जाता येतं आणि माझ्या घरी नाही येता येत का?
मग येता का तिकडं? आ
हा, माझ्या घरी यायला काय आलं?
आणि तुमची बायको?
माय बायको आणि मग काय, अरे भल्या भल्या देवांनी दोन दोन बायका केल्यात आणि मग आपण केले म्हणून काय आलं?
हा असं होय, बरं ठीक आहे, विचारा तुमच्या बायकोला मग.
आपण देव माणूसाचे. हा विचारू होय, नंतर विचारतो.
मग
काय करू ऐक ना, जरा आपण जरा आधी वेगळं वागू आणि मग बायकोला सांगतो मी नंतर. हा
तुमचं आलं का नुसतं हेच चालू असते बघा. थोडं माणसाने जरा प्रेमाने गप्पा माराव्या, थोडं बोलावं, तसं नाही तुमचं नुसतं.
हा ना, नाही ना तसंच आहे माहेरी. ऐक ना, आपण प्रेमाने बोलायचो बोलायचो आणि डाव टाकायची वेळेस नेमकं कोणी यायला बसली म्हणून मी आपलं बा गाई करतो. कसं आहे कामात गाई असावी. हां अगं I I I, मला तर लईच बघू वाटत आहे ते डोळ्या डोळं तुझ्या डोळ्यात आहे ना मला अख्ख्या भारताचं पर्यटन दिसत बघ.
काय काय? हा
ताजमहल, गेट ऑफ इंडिया, गा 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 सगळं.
तुमचं घर दिसतंय का बघा बरं?
नाही नाही, माय बायको दिसती, माय बायको दिसती डोळ्यात.
हा काय? हा
अगं बाई, अगं भटक भवाने, आओ काय करताय तुम्ही?
ती
अगं तू किती जणाला पाणी पाजलंय ग?
काय
पाणी,
तर ती पाटील बोलतच होता आणि
किती जणांना?
हा पाणी ना पाणी नाही.
तीच खरं होतं त्या पाटलाचं. अगं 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 सती सावत्री नवऱ्याला माय ठेवलं आणि दुसऱ्याच्या नवऱ्यापाशी येऊन बसली.
ए
इकडं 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 काय केलं सोबत?
ए सुमन, ए काय बोलत आहे तू? ए अगं अगं ते
काय करत होता?
काहीच नाही केलं.
नाही
कुठं काय केलं तवा?
काय केलं मग? एवढी कशी ग खेटून बसली ते तुला लाज बीज कशी वाटली नाही ग? आव दसे आ आ तुमचं काय काय चाललंय?
अगं तो तुझ्या तुझ्या डोळ्याला काही पण दिसलं, तू अशी इंजनागत फटफट फटफट फट चालू झाली.
काय कमी काय कमी?
हा.
यो बाई, मला चार माणसात लग्न लावून आणलं, माझ्या डोळ्यात काय शेण भरतो का? माझ्या डोळ्यात काय करत होती? ए भटक भवानी, अगं बोल ना.
अगं तिला काय बोलू नको.
तुझ्या काय वाचा बसली आता?
काय बोलती ही?
काय बोलती?
अगं सुमन, तिला काय बोलू नको. ते वहिनी येत आणि वहिनींची सासू आजारी आहे, तर मला विचारित होत्या.
मग काय तुमच्यापाशी आली का? तुमच्यापाशी आली का? तिला काय आधार देत होता का?
अगं मला विचारत होती कोणत्या दवाखान्यात जाऊ काय असं विचारत होती मला.
मी म्हटलं हा.
डोळ्यात डोळं घाल. हा, अजून काय केलं?
अगं तुला लांबून काय.
अजून काय केलं सांगा. अहो मी तुमच्यासोबत लग्न लावून आले, माझ्याकडे बघा की दुसऱ्याच्या बायांना कसं घेऊन बसताय तुम्ही.
आता कसं समजून
धने, कसं करावं तुम्हाला?
अगं शांत.
तुझा निघ, निघ तू, निघ तू.
अगं वहिनी, नंतर भेटू.
आय वहिनी, अहो तुम्हाला कशी अक्कल नाही आली?
हा.
तुम्हाला मुलगा बसवलं तुमचा. बसा खाली, खाली बसा.
अगं तू अगं वैतागू नको. ए सुमन, ऐक, समजून घे.
मी आता कुठं जाऊ?
कुठे नको, ऐक ना, ऐक.
कुठं नाही, नाही राहायचं मला तुमच्या पैसे.
अगं
जा तिच्या सोबतच जा. मला सोडचिट्टी द्या आता, मला सोडचिट्टी द्या.
हा, देतो देतो, चिठ्ठी देतो तुला चिठ्ठी.
अयो म्हणजे प्रेमाचे नाही, सोडचिट्टी द्या.
अगं प्रेमाची, प्रेमाची. अगं तू समजून घे ना. अगं ऐक ना माझं.
मी माझ्या आईला फोन करणार.
ए
सोडा तुम्ही.
अगं ऐकून तर घे.
मला लाडे गुडी लावायची नाही लावायची.
अगं लाडू एवढी पिसाळल्यागत का करते पण?
जा, तू माझा नवरा नाही, नाही कोण.
अगं तू माझी समजून तर घे की.
जा जा, निघ.
अगं ऐक, मी माझी समजून घे.
काय केलं तिच्यासोबत?
अगं
काय केलं? काय केलं?
बरं, परत नाही करायचो.
नाही केलंय तुम्ही, केलंय काय तर केलंय.
परत कोणत्या बाईला धक्का नाही लावायचो.
काय केलंय?
तू हे बघ, असं करू नको बघ.
अंगाला हात लावू नका.
हा,
लाडी गुडी लावायची नाही. मी तुमची बायको नाही, तुम्ही माझा नवरा नाही.
अगं पण हे चूक झाली माई, परत मी नाही वागायचो.
आता मी गाडी बघते, निघते मी. जावं तुम्ही, मी काय करू?
नाही, असं कसं जाईन मी?
हा, काय तिला कसं घेऊन बसला होता?
माई बायको आहेस तू.
चिचो तर चटणी कुठली तिची.
अगं माई चूक झाली, मला समजून घे.
कशी चूक झाली? तुम्ही लय गुलू गुलू
नाही, गुलू गुलू नाही. मग तू माझ्यासोबत गुलू गुलू बोलते का?
काय काय केलं असेल तुम्ही?
काय नाही केलं, कसला विचार नको करू. तू घरला चल.
जसं केलं माझ्यासोबत तसं केलं का?
नको, तू घरला चल. तू घरी चल पहिले बघ.
सोडा, मला नाही तुमच्यासोबत सारखा दलिंद्र.
चल पहिले चल.